K P News channel.
नमस्कार, केपी न्यूज चॅनलमध्ये मी सपना बनकर आपले स्वागत करते. आमदार प्रशांत बंब यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त रंगणार अठरा ते एकोणावीस जानेवारीमध्ये गीताबन कला महोत्सव. गंगापूर खुलताबाद तालुक्यातील माध्यमिक, उच्च माध्यमिक व विद्यालयीन स्तरावरील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी गीताबन कला महोत्सव दोन हजार चोवीसच्या माध्यमातून एक व्यासपीठ उपलब्ध करून देणार असून यात विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धेत वैयक्तिक गीतगायन, सामूहिक गीतगायन, वैयक्तिक नृत्य, सामूहिक नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून गंगापूर खुलताबाद तालुक्यातील इयत्ता पाचवी ते सातवी, आठवी ते बारावी मध्ये शिकणाऱ्या सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळेमधील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन लासूर स्टेशन येथील सरपंच मीना पांडव यांनी केलेले आहे. अधिक माहितीसाठी व नाव नोंदणीसाठी संदीप गायकवाड, नितीन गायकवाड, अजय भिसे, कल्पेश गायकवाड, प्रकाश कोकरे यांच्याशी संपर्क साधावा.